नमस्कार सगळ्यांना. तर माझ्या का नाही यूट्यूब चॅनलच्या सबस्क्राईब बटनचा काय प्रॉब्लेम झाले का, बटन बिघडले बघायला पाहिजे जरा, नाही तर आपलं यूट्यूबला पत्र करून विचारायला पाहिजे काय प्रॉब्लेम झाला आहे. जरा सबस्क्राईबचं बटन दाबून बघा आणि मला सांगा बरं काय प्रॉब्लेम झाला आहे का. नसेल प्रॉब्लेम झाला तर आपलं यूट्यूबला पत्र केलेलं तरी बरं होईल नाही. तर मला आज ताटावरच्या रुमालाची ऑर्डर होती आणि त्यासाठीच मी बनवायला घेतला आला होता दुपारी आरुष झोपल्यानंतर. एक पिशवी कपड्याबरोबर येते ती पिशवी आणि एकच ब्लाऊज पीस एवढंच लागलं होतं मला. ज्या कलरचा आपल्याला रुमाल बनवायचा ना त्या कलरचा ब्लाऊज पीस घेतला आणि एक पिशवी जी कपड्यासोबत येते ती ताटाच्या आकारात गोल साईज कट करून घेतली. थोडं कापड एक्स्ट्राच ठेवलेलं होतं मार्जिनसाठी साईडनी आणि वरच्या साईडला पिशवीचं काप जी कट करून घेतलेली ती ती ठेवली आणि मध्ये का नाही सरळ साईडचे सरळ जी साईड असते ती दोन्ही एकमेकांवर ठेवून असे ब्लाऊज पीस ठेवलेले होते आणि थोडीशी जागा पलटी करायला ठेवली, म्हणजे पलटली की ते बाहेर आतली साईड बाहेर येईल आणि आपली कॅनव्हासची जी पिशवी आहे ना ते आतल्या साईडला जाईल. अशा प्रकारे मी टिप मारून थोडीशी जागा ठेवून पलटून घेतली आणि झालर बनवायसाठी 3 पट्ट्या लागल्या मला. 3 पट्ट्याही दुसऱ्या पिसाच्या कट करून घेतलेल्या होत्या मी आणि त्याला असं टाच मारून छान पट्ट्या जोडून घेतल्या आणि साईडनी पिको करून घेतला. आणि अशी खूप छान अशी घरच्या साहित्यातच अशी छान ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. इथं मध्ये फक्त कसं लाईट गेल्यामुळे जरा मला वेळ लागला. रुमाल जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.